श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे तेवीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, अरण्यातील त्या पुरुषांना अवलोकन करणारा तो मी म्हणजे विवेक होय. ह्या विवेकानेच त्या मनोरूपी पुरुषांचा पुरुषांना बोध केला. काही पुरुष विवेकाने शांत होऊन परमपदाला गेले. काहींनी अज्ञानामुळे विवेकाचा तिरस्कार केला व ते अंधकूपात पडले. हे अंधकूप म्हणजे नरक होय. कदलीवनात प्रवेश केलेले पुरुष म्हणजे स्वर्ग सुखाला चटावलेली मने होय. अंधकूपातून बाहेर न पडणारे म्हणजे पातकी व कदलीवनातून बाहेर न पडणारे म्हणजे पुण्यवान पुरुष होय. करंजवनातून बाहेर न पडणारे म्हणजे मनुष्य भावाला प्राप्त झालेले पुरुष होय. आत्मज्ञान झालेले मनोरूपी पुरुष बंधनातून मुक्त झाले व बाकीचे इतर योनींमध्ये प्रवेश करून नाना रूपांना प्राप्त झाले. म्हणजेच काही इहलोक इहलोकात राहिले, काही स्वर्गलोकी गेले तर काही नरकात पडले. करंजवन म्हणजे स्त्रीभोग सुखाने युक्त पण दुःख व वासनांनी भरलेले मनुष्यपण होय. करंजवनात शिरलेली मने मनुष्य रूपाने उत्पन्न होऊन विषयासंबंधी रसिक बनतात. कदलीवन म्हणजे मनाला आल्हाद देणारा स्वर्ग होय. काही मने उपासनेच्या पुण्यबलाने स्वर्गलोकी शरीर धारण करून काही काळ यथेच्छ उपभोग घेतात. तू मला पाहिलेस व त्यामुळे मी नष्ट झालो, हे त्या अरण्यातील पुरुषाचे शब्द म्हणजे तत्वबोधामुळे क्षीण होणाऱ्या चित्ताचे उद्गार होय. त्या पुरुषाचे रडणे म्हणजे भोगजालाचा त्याग करताना मनाने केलेले रुदन होय. अर्धवट ज्ञान झालेल्या पण परमपदाला न पोचलेल्या मनाला भोगांचा त्याग करताना खूप क्लेश होतात. रडणाऱ्या पुरुषाने आपली अंगे टाकली म्हणजे स्त्री, पुत्र, संपत्ती यांचा स्नेह, मोह व लोभ टाकला होय. माझ्या उपदेशाने आनंदी झालेला हसरा पुरुष म्हणजे परिपूर्ण ज्ञानाने हर्षित झालेल्या चित्ताची स्थिती होय. ब्रह्मपाप ब्रह्मप्राप्तीमुळे संसार स्थितीचा त्याग केलेल्या मनाला आपले पूर्वस्वरूप टाकताना विलक्षण आनंद होतो. विवेकाने परमपदी स्थिर स्थिर झालेले मन आपल्या पूर्वीच्या दैन्यतेला कारणीभूत असलेल्या विषयांकडे हसत हसत दुरून पाहू लागते. पुरुषाची अंगे नष्ट झाली म्हणजे मनोनाश झाला, म्हणजेच विषय आणि विषयांच्या इच्छा नष्ट झाल्या असा बोध येथे घ्यायचा आहे.
पुरुषाचे सहस्त्र हात व सहस्त्र नेत्र म्हणजे चित्ताचे अनंत कृती करण्याचे सामर्थ्य होय. वाईट कल्पनांच्या आघाताने मन हे स्वतःवर अनेक प्रहार करून घेत असते आणि भयभीत होऊन इतस्ततः भटकत राहते. वासना दुःखांनी पोळलेली मने ब्रह्मपद प्राप्त करण्यासाठी स्वैर स्वैरपणे धावत असतात. संसारामधील दुःखे मनच स्वतः विस्तारित करते आणि त्या दुःखापासून दूर जाण्याचा सतत प्रयत्न करीत राहते. आपल्याच संकल्प वासनांनी मन स्वतःला कोळ्याप्रमाणे बद्ध करून घेते आणि परिणामांकडे दुर्लक्ष केल्यामुळे स्वतःच्याच अनर्थाला कारणीभूत. परंतु हेच चंचल मन अभ्यासाने व स्वस्वरूपाच्या अनुसंधानामुळे परमात्म भावनेमध्ये स्थिर होऊ लागल्यावर संसार दुःखांमुळे शोकमग्न होण्याचा प्रसंग त्याच्यावर येत नाही. मन आत्मवश झाले म्हणजे सर्व दुःखे नष्ट होतात. मग ते शास्त्र सिद्ध अशा पवित्र वासनेने युक्त होऊन विकाररहित, शीतल आणि परिपूर्ण अशा परमपदापर्यंत जाऊन पोचते. अशा जीवनमुक्त पुरुषाला प्रलयकाली देखील दुःख करण्याचे कारण राहत नाही. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.